आता बातमी सांगलीमधून आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटलांनी Suhas Babar यांना महाविकास आघाडीत येण्याचं निमंत्रण दिलंय. महायुतीचे शिंदे गटाचे संभाव्य उमेदवार Suhas Babar यांना पाठिंबा दिल्याचं वक्तव्य Vishal Patil यांनी केलं होतं. त्यामुळे महायुतीला पाठिंबा देत असल्याची चर्चा होती. मात्र आता याबाबत विशाल पाटलांनी खुलासा केला. महायुतीला आपला कोणत्याही प्रकारचा पाठिंबा नसून याउलट Suhas Babar यांना महाविकास आघाडीत खानापूर विटा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी आपण निमंत्रण दिल्याचं Vishal Patil यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे Suhas Babar महाविकास आघाडीमध्ये सामील होणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
त्यांना मी शुभेच्छा दिल्या की तुमच्या वडिलांनंतर तुम्हालाही लोकांचं प्रेम मिळावं, तुम्ही आमच्याकडून येणारी विधानसभा लढावी. ज्या अडचणी आहेत त्या मी सोडवून घेतलेल्या आहेत. अडचणी म्हणजे हिथं आमच्या आघाडीत येण्याबद्दल जे काय अडचणी आहेत त्या मी सोडवून घेतल्या आहेत. तुम्हाला हिथं येण्यापासून तुमच्या पक्षाचे कुणीतरी विरोध दर्शवतात, मात्र मी तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे.
Zee 24 Taas.